नमस्कार शेतकरी बांधवांनो, पिक विमा वाटप सुरू. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आज रात्री 9 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पिक विमा जमा होण्यास सुरुवात. जर तुम्हाला पिक विमा मिळालेला नसेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता पिक विमा योजनेचे पैसे वाटप सुरू झाले आहे. एकूण 27 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागलेले आहेत. तर आता यामध्ये जिल्ह्यांचे नाव, त्याचप्रमाणे कोणत्या जिल्ह्यात अधिक वाटप व्हायचं राहिलेलं आहे, ज्यांना पीक विमा मिळालेला नाही तर यांनी काय करायला पाहिजे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. सर्वप्रथम पहिला जो जिल्हा आहे त्यामध्ये अमरावती वाटप इथं सुरू झालेले आहे. पंचनामे पूर्ण झालेले जे काही जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप इथं सुरू झालेलं आहे. त्यानंतर येथे यवतमाळ वाटप सुरू झालेलं आहे. अकोला, वाशिम, बुलढाणा आणि नागपूर. तर आता या जिल्ह्यांमधील पंचनामे पूर्ण झालेले आहे. ज्यांचे पंचनामे व्हायचे राहिलेले आहेत तर त्यांच्या खात्यात पंचनामे पूर्ण ज्याची जेव्हा प्रोसेस होईल तेव्हा त्यांच्या खात्यामध्ये पीक विमा इथं जमा होईल. त्यानंतर आता वर्धा. तर आतापर्यंत आपण 7 जिल्हे पाहिलेले आहेत. त्यामध्ये अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम, वर्धा, नागपूर. तर एकूण 7 जिल्हे आहे. वाटप देखील सुरू झालेले आहे. तर या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू होण्याचे कारण म्हणजे या जिल्ह्यातील पंचनामे पूर्ण झालेले आहे. त्यानंतर अतिवृष्टीचे जे काही पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यावरती आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. त्यानंतर रब्बी अनुदान देखील इथं वाटप सुरू झालेलं आहे. त्यानंतर आठवा जो येते यामध्ये चंद्रपूरमध्ये देखील वाटप सुरू झालेलं आहे. त्यानंतर गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये. तर आता जे काही पंचनामे पूर्ण झालेले जिल्हे आहेत तर अशा जिल्ह्यांत पीक विमा वाटप इथं सुरू झालेलं आहे. गोंदिया, भंडारा, धुळे, नंदुरबार आणि नाशिक. तर आता नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर तर या जिल्ह्यांमधील काहीच ठिकाणी जमा झालेला आहे. म्हणजे वाटप तर सुरू झालेलं आहे पण बरेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायचं राहिलेलं आहे. बरेच जिल्ह्यांमधून कमेंट्स येत आहेत की पीक विमा अधिक जमा झालेला नाही. तर अशा शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे ते आपण व्हिडिओच्या शेवटला जाणून घेऊया. 16 नंबरला येते अहमदनगर. अहमदनगर झाल्यानंतर पुणे, सोलापूर, सातारा आणि सांगली. तर आता या देखील जिल्ह्यांमध्ये वाटप इथं सुरू झालेलं आहे. पंचनामे पूर्ण झालेले आहे, निधीसुद्धा आलेला आहे, मंजुरीसुद्धा इथं मिळालेली आहे. तर आपण चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली. त्यानंतर इथं कोल्हापूर, बीड, लातूर, उस्मानाबाद, परभणी, हिंगोली, जालना आणि छत्रपती संभाजीनगर, नांदेड. तर आता हे खालचे जे काही जिल्हे आहे ते आपण इथं बघणार आहे. तर आता जालन्यापर्यंत तर जालन्यापर्यंत वाटप इथं झालेलं आहे, जे की 27 जिल्हे नाशिक, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, बीड, लातूर, उस्मानाबाद, परभणी, हिंगोली, जालना. तर या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. बाकीचे जे काही उर्वरित जिल्हे राहिलेले आहेत ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर आता पंचनामे ज्या जिल्ह्यांमधील पूर्ण झालेले आहेत, तुमचा पंचनामा पूर्ण झाला की नाही कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर टोटल क्लेम पेड किती जमा झालेला आहे, रब्बी अनुदान वाटप देखील सुरू झालेलं आहे. त्यानंतर येथे छत्रपती संभाजीनगर मंजुरी प्रक्रियेत आहे, लवकरच त्याबद्दल अपडेट येईल व पीक विमा तुमच्या जिल्ह्यांमध्ये वाटप इथं सुरू होईल. त्यानंतर येथे नांदेड मंजुरी प्रक्रियेत आहे. नांदेड जिल्ह्यांमधील काही जी पंचनामे पूर्ण व्हायचे राहिलेले आहे, काही जे काही जिल्हे पंचनामे पूर्ण व्हायचे राहिलेले आहेत त्या जिल्ह्यात अधिक पीक विमा जमा झालेला नाही. ठाणेमध्ये सुद्धा मंजुरी प्रक्रियेतच आहे, त्या जिल्ह्यांसाठी सुद्धा अधिक मंजुरी इथं मिळालेली नाही. रायगडमध्ये सुद्धा तेच प्रोसेस आहे, पीक विमा वाटप व्हायचं राहिलेलं आहे. तर आता हे जे काही 27 जिल्हे आहे तर या जिल्ह्यांमधील काहीच मोजक्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. म्हणजे ज्यांचे पंचनामे पूर्ण झालेले आहेत, ज्यांचं पीक विमाचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, यांच्याच खात्यामध्ये पैसे जमा होणं सुरू झालेले आहे. रायगड झाल्यानंतर रत्नागिरी मंजुरी प्रक्रियेतच आहे. तर आता छत्रपती संभाजीनगर, नांदेड, ठाणे, रायगड आणि रत्नागिरी तर यामध्ये एकूण 5 जिल्हे वाटप याचे राहिलेले आहे. त्यानंतर खालीसुद्धा जिल्हे आहे सिंधुदुर्ग, पालघर, मुंबई उपनगर. तर आता यामध्ये देखील जिल्हे राहिलेले आहेत, तर त्यामध्ये सिंधुदुर्ग, पालघर आणि मुंबई उपनगर. तर आता हे जे काही जिल्हे राहिलेले आहेत तर या जिल्ह्यात लवकरच त्या संदर्भात जे काही अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला अपडेट मिळेल, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता वाटप सुरू झालेल्या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होऊ लागलेली आहे. बाकी जिल्ह्यांची प्रक्रिया मंजुरीची अंतिम टप्प्यात आहे, म्हणजे शेवटच्या टप्प्यात आहे. काही दिवसांमध्येच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथं पैसे जमा होतील. तर आता पीक विमा मिळाला नाही तर काय करावे हे आपण इथं पाहणार आहे आता. तर याच्या 2-3 स्टेप आहेत ते आपण इथं पाहणार आहे. पीक विमा जर तुम्हाला मिळाला नाही तर तुम्हाला काय करायचे आहे, तर ते सर्वात पहिले तुम्हाला याचा स्टेटस चेक करायचं आहे. कशाचं? पीक विमाचं. तर तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजना किंवा पीक विमा टाकलं तरी तुम्ही त्या पोर्टलवरती याल. पहिले जी वेबसाईट येईल तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजना, तर त्यावरती क्लिक करा. अप्लिकेशन स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करा. तुमचा आधार क्रमांक किंवा तुमचा जो काही पावती नंबर आहे, पॉलिसी ID म्हणजे पावती नंबर, ते टाकायचं आहे. त्यानंतर अर्ज स्वीकारत आहे. त्यानंतर तिथं तुम्हाला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथं दाखवेल की तुमचा अर्ज बरोबर आहे, तुमचा फॉर्म, त्याचप्रमाणे त्यामध्ये पेंडिंग आहे, अप्रूव्हल आहे की रिजेक्ट झालेला आहे ते तुम्हाला तिथं दाखवेल. तुम्ही तिथून ती माहिती चेक करू शकता.
दुसरी जी टेप येते, बँकेशी संपर्क करायचा आहे. अनेक वेळा बँक खाते तुमचे पैसे इथं रोखले जाते, तुमच्या खात्या जे काही बंद असू शकते किंवा इनॲक्टिव्ह असू शकते, तर त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होत नाही. ज्या बँकेत पीक विमा भरला असेल, आता बरेच शेतकरी काय करते, पीक विमा जे काही बँकमधून भरतात, कोणी कोणी CSA मार्फत, कोणी स्वतः भरते, तर तुम्ही तुमचा क्लेम तिथं जाऊन विचारायचा आहे. बँक पासबुक अपडेट करून तुमची एंट्री करून घ्यायची आहे. म्हणजे बँकेचं जे काही तुमच्या आधारला मोबाईल नंबर, त्याचप्रमाणे स्टेटस चेक करण्यासाठी आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्या बँक पासबुकला आधार संलग्न असणे आवश्यक आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जातील. त्यानंतर तिसरं जे यामध्ये तहसील कृषी कार्यालयात तक्रार करायची आहे. तर अर्ज मंजूर असूनही पैसे आलेले नाहीत तर तुमच्या तालुका अधिकारी TAO किंवा तहसील कार्यालयात भेट द्यायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या अर्जाची पावती म्हणजे पीक विमा भरलेल्याची पावती, सातबारा, बँकेचं पासबुक, आधार कार्ड, त्यानंतर क्लेम व्हेरिफिकेशन फॉर्म भरून देतात ते तुम्हाला. त्यानंतर तक्रार पोर्टलवर ऑनलाईन, ऑफलाईन कंप्लेंट म्हणजे तुम्हाला तक्रार जर करायची असेल ऑनलाईन तर तुम्हाला आता नवीन ऑप्शन आलेला आहे 14447, किंवा तुम्ही त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तक्रार करू शकता. तक्रार कशा पद्धतीने करायची आहे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड केले आहे. दुसरे जे म्हणजे त्यामध्ये त्यावरती जाऊन तुम्हाला तुमचे नाव, जिल्हा, आधार क्रमांक, अर्ज क्रमांक, तुमचे पैसे का मिळाले नाहीत ते फॉर्म सबमिट करायचं आहे. तर यावरती आपण आपल्या चॅनलवरती लाईव्ह व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तक्रार कशा पद्धतीने करायची आहे ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही. जिल्हा कृषी कार्यालय जर 30 दिवसापेक्षा जास्त वेळ झाला असेल, काही प्रतिसाद मिळालेला नसेल तर कृषी कार्यालयात DAO लेखी अर्ज द्या. त्यांच्याकडे पीक विम्याचे अंतिम रिपोर्ट असतात, तर पीक विमाकडे पीक विमा कंपनीकडे त्यांचा जो काही दावा पाठवला जातो व तुमचे जे काही पैसे आहेत ते थेट तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केले जाते. तरी या संदर्भात तुमच्या मनामध्ये काय डाऊट आहे व तुमच्या खात्यामध्ये पीक विमा आला की नाही व तुम्हाला पीक विमा मिळालेला नसेल तर हे प्रोसेस करून बघा, पीक विमा तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.